नमस्कार विद्यार्थ्यांनो, tyagmurtiganit या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत संकल्पना बेसिक कन्सेप्ट शिकणार आहोत. तर इथे प्रश्न आहे, नमुना अवकाश म्हणजे काय आणि नमुना घटक म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे, एखाद्या यादृच्छिक प्रयोगामध्ये येणारे फलित किंवा निष्पत्तीच्या संचाला नमुना अवकाश असे म्हणतात. उदाहरणार्थ नाणे फेकणे या म्हणजे यादृच्छिक प्रयोग मध्ये जर नाणे फेकले तर येणारे फलित किंवा निष्पत्ती ही छापा म्हणजे हेड, त्याला एच ने दर्शवितात व काटा म्हणजे टेल, त्याला टी ने दर्शवितात. तर बघा इथे जर आपण एखादी नाणे वर फेकले त्याचे एकूण दोन फलिते किंवा निष्पत्ती आहे. एक आहे हा असलेला भाग आणि दुसरा आहे हा एक असलेला भाग. या दोन पैकी तिसरी कोणतीही निष्पत्ती नाही किंवा फलित नाही. तर हा जो टोका असलेला जो भाग आहे याला आपण छापा म्हणायचं, त्यालाच हेड म्हणतात. हेडचं पहिलं अक्षर एच असल्यामुळे याला एच ने दर्शवतात. एच म्हणजे छापा, छापाला एच किंवा हेड असं म्हणतात. तर जो इथे नंबरचा जो भाग आहे याला काटा असं म्हणायचं, त्यालाच टेल असे म्हणतात, त्याला टी ने दर्शवितात. तर जर आपण नाणे फेकले तर एक तर हेड म्हणजे छापा म्हणजेच एच येईल किंवा दुसरा काटा म्हणजे टेल किंवा टी येईल. या हेड आणि टेल व्यतिरिक्त तिसरा काही येणार नाही, कारण नाण्याला किती बाजू असतात तर दोन बाजू असतात. मग याच्या नमुना अवकाशामध्ये जर आपण विचार केलं तर नमुना अवकाशला इंग्रजीमध्ये म्हणतात सॅम्पल स्पेस. मग या सॅम्पल स्पेसचा पहिलं अक्षर घ्यायचं यस, मग नमुना अवकाश यसने दर्शवितात. जर नाणे फेकले तर नमुना अवकाश काय होणार, इथे एक तर हेड होणार म्हणजे छापा आणि दुसरा होणार काटा. या छापा आणि काटा व्यतिरिक्त दुसरा नमुना अवकाश होणार नाही. यालाच आपण यसने छाप्याला एच ने दर्शवतात एच आणि काट्याला टी ने दर्शवतात टेल. तर इथे हा एस म्हणजे नमुना अवकाश, एक नाणे फेकले तर नमुना अवकाश आपल्याला काय मिळत आहे इथे एच आणि टी. तर एन ऑफ एस म्हणजे नमुना घटक संख्या, नंबर ऑफ सॅम्पल स्पेस म्हणजे या सॅम्पल स्पेस म्हणजे या नमुना अवकाशामध्ये एकूण किती घटक आहेत तर ते या संख्येने इथे लिहायचे आहे. तर बघा इथे एकूण किती घटक आहे, हा एच म्हणजे पहिला घटक आणि हा जो टी आहे हा दुसरा घटक, म्हणजे एकूण घटक इथे किती आहेत दोन आहेत. म्हणून इथे बघा नमुना अवकाश आपण लिहिलेला आहे एस बरोबर काय यायचा, इथे एस लिहायचं, एच कॉमा टी येणार आहे. आणि ही घटक संख्या किती आहे एक आणि हे दोन, म्हणून एन ऑफ एस जी आहे घटक संख्या ही दोन आलेली आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरा यादृच्छिक प्रयोग घेऊ. लुडो खेळण्यासाठी जो आपण फासा वापरतो त्या फासाला एकूण किती बाजू असतात हे आपल्याला माहित आहे. त्या फासाला एकूण 6 बाजू असतात. तर कोणत्या कोणत्या त्या आहेत, 1 2 3 4 5 6. म्हणून या नमुना अवकाशामध्ये एकतर फासा टाकले असता एकतर फाशाच्या पृष्ठभागावर म्हणजे वरच्या भागावर एक तर 1 येईल, अन्यथा 2 येईल, 3 येईल, 4 येईल, 5 येईल आणि 6 येईल. या 6 व्यतिरिक्त 7 येणार का? येणार नाही. 8 येणार का? येणार नाही. किंवा 0 येणार का? येणार नाही. का बरं? कारण या फाशाच्या पृष्ठभागावर एकूण किती अंक असतात? तर 6 अंक असतात. कोणते कोणते? तर 1 2 3 4 5 6. म्हणून या नमुना अवकाशामध्ये सॅम्पल स्पेसमध्ये घटक काय येत आहे? 1 2 3 4 5 6. तर इथे नमुना घटकाची संख्या किती होणार आहे? नंबर ऑफ सॅम्पल स्पेस म्हणजे या एस मध्ये एकूण घटक किती आहे? 1 2 3 4 5 6. एकूण घटक 6 असल्यामुळे इथे एन ऑफ एस 6 येत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पुढील काही प्रश्नामध्ये नमुना अवकाश आणि नमुना अवकाशाची घटक संख्या इथे काढायची आहे. तर त्याच्यावरून आपण इथे या सर्व गोष्टींचा अभ्यास करूया. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.